जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बीड जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीस मध्ये झालेला पेपरचा सामान्य ज्ञान व marathi vyakaranवर आलेले एकूण सत्तेचाळीस प्रश्न बघणार आहोत. सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला क्वेश्चन, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? ऑप्शन आहे A C R P F, B B S F, C I T B P, D A T S. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ए टी एस. दोन नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हे नोंद करण्याकरिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? A C C T N S, B C M S, C A M B I S आणि D N A F I S. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A C C T N S. तीन नंबरचा क्वेश्चन, होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? ए महासमादेशक, बी जिल्हाधिकारी, सी पोलीस अधीक्षक आणि डी विशेष पोलीस अधीक्षक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महासमादेशक. चार नंबरचा क्वेश्चन, पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतो? ए महसूल विभाग, बी पोलीस विभाग, सी ग्राम विकास विभाग, डी जिल्हा परिषद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महसूल विभाग. पाचवा क्वेश्चन, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? A Odisha, B Andhra Pradesh, C Manipur, D Kerala. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ओडिशा. सहावा क्वेश्चन, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? A Ratnagiri, B Sindhudurg, C Kolhapur, D Solapur.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रत्नागिरी. सातवा क्वेश्चन, सातपुडा पर्वतरांगामुळे डॅश डॅश व डॅश डॅश नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. ऑप्शन आहे ए गोदावरी व भीमा, बी भीमा व कृष्णा, सी नर्मदा व तापी आणि डी कृष्णा व नर्मदा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नर्मदा व तापी. आठवा क्वेश्चन, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? A Rajasthan, B Gujarat, C Paschim Bengal, D Kerala. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पश्चिम बंगाल. नववा क्वेश्चन, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? A Mersey, B Thames, C Severn, D Mississippi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थेम्स. दहावा क्वेश्चन, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ए शेकरू, बी वाघ, सी सिंह, डी जिराफ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिंह. अकरावा क्वेश्चन, आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? ए उत्तर अमेरिका, बी दक्षिण अमेरिका, C Africa, D Australia. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दक्षिण अमेरिका. बारावा क्वेश्चन, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? A doctor Ranganath Pathare, B doctor M S Swaminathan, C doctor M S Ranganathan, D Verghese Kurien. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B doctor M S Swaminathan. तेरावा क्वेश्चन, जैन धर्माचे पहिले तीर्थकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यात कुठे उभारण्यात आली आहे? A Igatpuri, B Shirpur Jain, C Kumbhoj, D Mangitungi.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मांगीतुंगी. चौदा नंबरचा क्वेश्चन, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? ए सतराशे साठ, बी अठराशे सत्तावन्न, सी सतराशे एकसष्ट, डी अठराशे बासष्ट. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सतराशे एकसष्ट. पंधरावा क्वेश्चन, ग्रामगीता कोणी लिहिली आहे? ए संत तुकडोजी महाराज, बी प्र के अत्रे, सी राम गणेश गडकरी, डी लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संत तुकडोजी महाराज. सोळा नंबरचा क्वेश्चन, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? ए प्रार्थना समाज, बी आनंदवन, सी भारत सेवक समाज, डी सत्यशोधक समाज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सत्यशोधक समाज. सतरावा क्वेश्चन, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? ए गट विकास अधिकारी, बी मुख्य कार्यकारी अधिकारी, सी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, डी जिल्हा मुख्य अधिकारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उपमुख्य कार्यकारी अधिकारी. अठरावा क्वेश्चन, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण डॅश डॅश मोजण्याकरिता वापरतात. ए कालमापन, बी प्रकाशाची तीव्रता, सी वातावरणातील आर्द्रता, डी वातावरणातील हवेचा दाब. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वातावरणातील हवेचा दाब. एकोणवीस एकोणावीसवा question, C two H six ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? A methane, B ethane, C butane आणि डी प्रोपेन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इथेन. वीसवा क्वेश्चन, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुराव्यासंदर्भात कोणत्या फौजदारी कायदा अस्तित्वात आला? ए केंद्रीय पुरावा अधिनियम, बी भारतीय पुरावा अधिनियम, सी भारतीय साक्ष अधिनियम आणि डी भारतीय न्यायसंहिता.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भारतीय साक्ष्य अधिनियम. एकवीसवा क्वेश्चन, भारतीय न्यायसंहितानुसार खून करणे हा गुन्ह्याचा शिक्षेचे कलम कोणते? ए कलम एकशे तीन, बी कलम तीनशे दोन, सी कलम चौऱ्याहत्तर, डी कलम तीनशे सहा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम एकशे तीन. बावीसवा क्वेश्चन, सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? ए अभियांत्रिकी नोकरीसाठी, बी वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी, सी I I T शिक्षणासाठी, डी वैद्यकीय क्षेत्रात नोकरीसाठी. बरोबर उत्तर आहे बी वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. तेवीसवा क्वेश्चन, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? ए कीर्ती, बी रूपे, सी परी, डी उरावे. या क्वेश्चन पासून आता मराठीचे प्रश्न स्टार्ट झालेले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी परी. चोवीसवा क्वेश्चन, कल्याणेश्वर या शब्दाचा विग्रह ओळखा. ए कल्याण करणारा तो कल्याणेश्वर, बी कल्याण करणारा ईश्वर तो कल्याणेश्वर, सी कल्याण करता तो कल्याणेश्वर, डी कल्याणाची अपेक्षा बाळगणारा तो कल्याणेश्वर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कल्याण करणारा ईश्वर तो कल्याणेश्वर. पंचवीसवा क्वेश्चन, मतैक्य शब्दातील योग्य संधिविग्रह ओळखा. ए मत अधिक ऐक्य, बी मत अधिक ऐक्य, सी मत अधिक एक आणि डी यापैकी नाही. ऑप्शन ए आणि बी हे समान नाही. याच्यामध्ये त बघा हे अर्धा आहे बी मध्ये. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मत अधिक ऐक्य. सव्वीसवा क्वेश्चन, खालील दिलेल्या दोन शब्दांचा एकत्रीकरणातून तयार होणारा जोड शब्द ओळखा. वधू अधिक आगमन, ए वधूगमन, बी वधू आगमन, सी वधवागमन, डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वधवागमन. सत्तावीसवा क्वेश्चन, विपत्काल या शब्दाची संधी खालीलपैकी कोणती? ए विपत अधिक काल, बी विप अधिक तकाल, सी विपद अधिक काल, डी वी विसर्ग अधिक पदकाल.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विपद अधिक काल. अठ्ठावीसवा क्वेश्चन, संधी करा षट अधिक मास. ए शमास, ए षटमास, सी शनमास, डी शनमास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शनमास. एकोणतीसवा क्वेश्चन, वानर झाडावर चढले अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ए भाववाचक, बी विशेष नाम, सी सामान्य नाम, डी धातुसाधित नाम. याच्यामध्ये वानरला अधोरेखित केलेले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सामान्य नाम. तीसवा क्वेश्चन, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणता विभक्तीचा आहे ते सांगा. घोड्याने राजास पाडले. ए तृतीया, बी षष्ठी, सी चतुर्थी, डी पंचमी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तृतीया. एकतीसवा क्वेश्चन, आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. ए तृतीया, बी चतुर्थी, सी षष्ठी, डी पंचमी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी षष्ठी. बत्तीसवा क्वेश्चन, मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम डॅश डॅश आहे. ए प्रथम पुरुषी एकवचनी, बी द्वितीय पुरुषी एकवचनी, सी संबंधी सर्वनाम, डी अनुसंबंधी सर्वनाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्वितीय पुरुषी अनेकवचनी. तेहतीसवा क्वेश्चन, चपळ घोड्याने शरद जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. ए चपळ घोड्याने, बी शर्यत जिंकली, सी चपळ, डी जिंकली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चपळ. चौतीसवा क्वेश्चन, आपण आता माझे थोडे ऐका या वाक्यातील थोडे हा शब्द डॅश डॅश आहे. ए कालवाचक क्रियाविशेषण, बी स्थलवाचक क्रियाविशेषण, सी रीतिवाचक क्रियाविशेषण, डी परिणामदर्शक क्रियाविशेषण.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी परिणामदर्शक क्रियाविशेषण. पस्तीसवा क्वेश्चन, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. ए योग, बी तुझा, सी सदा सर्वदा, डी घडावा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सदा सर्वदा. छत्तीसवा क्वेश्चन, पर्यावरण या शब्दाचे लिंग ओळखा. ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग, डी द्विलिंग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंग. सदोतीसवा क्वेश्चन, प्रयोग ओळखा. गायीने गवत खाल्ले. ए अकर्मक, बी सकर्मक, सी कर्तरी, डी कर्मणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मणी. अडतीसवा क्वेश्चन, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही प्रश्नार्थी करा. ए तुमचे उपकार विसरणारे आम्ही कोण? बी आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? सी उपकार विसरणारे बरे दिसत काय? डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आम्ही तुमचे उपकार कसे विसरू. एकोणचाळीसवा क्वेश्चन, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगती ही वाक्यरचना खालील दिलेल्यापैकी कोणत्या प्रकाराची आहे? ए स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य, बी संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य, सी कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य, डी उद्देश्यदर्शक क्रियाविशेषण वाक्य. याचा उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा क्वेश्चन बघूया. चाळीसवा क्वेश्चन आहे, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप अभ्यास सराव केला. वाक्य प्रकार ओळखा. ए प्रश्नार्थक वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी केवल वाक्य, डी मिश्र वाक्य. या प्रश्नाचं उत्तर पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. चला बघूया पुढचा क्वेश्चन. नीलकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ए बहुव्रीही, बी कर्मधारय, सी द्वंद्व, डी अव्ययीभाव.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बहुव्रीही. बेचाळीसवा क्वेश्चन, छत्रपती शिवरायांना दिव्य दृष्टी होती या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाचा समास ओळखा. ए अव्ययीभाव समास, बी कर्मधारय समास, सी द्वंद्व समास आणि डी बहुव्रीही समास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मधारय समास. त्रेचाळीसवा क्वेश्चन, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? ए अनुप्रास, बी व्यतिरेक, सी श्लेष आणि डी चेतना गुणोक्ती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यतिरेक. चौवेचाळीसवा क्वेश्चन, पांढरे केस असलेल्या बाई मराठी विषय शिकवतात या वाक्यातील उद्देश विस्तार कोणते? ए पांढरे केस, बी पांढरे केस असलेल्या, सी मराठी विषय, डी शिकवतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पांढरे केस असलेल्या. पंचेचाळीसवा क्वेश्चन, शुद्धलेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. ए प्रतिबंध, बी प्रतिबंध, सी प्रतिबंध, डी प्रतिबंध. याच्यामध्ये बी आणि सी तुम्हाला समान दिसत असेल पण याच्यामध्ये विलांटीचा फरक आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रतिबंध. शेहेचाळीसवा क्वेश्चन, कधीही जिंकता न जाणारा हा अर्थ असलेला नेमका शब्द कोणता? ए अमर, बी अपराजित, सी जगजेता, डी अजिंक्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अजिंक्य. सत्तेचाळीस नंबरचा क्वेश्चन, मनी वसे ते स्वप्नी दिसे याचा अर्थ कोणता? ए मनात नसणारी गोष्ट स्वप्नात दिसणे, बी ज्या गोष्टीचा ध्यास लागलेला आहे ती गोष्ट स्वप्नात दिसते, सी एखादा विचार मनातल्या मनात बडबडणे, डी मनामध्ये असलेली गोष्ट प्रत्यक्षात उतरविणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपला मास्तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.